धन्यवाद. नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पाकटाचं मटण आणि हे पाकटाचं मटण आपण आगरी पद्धतीत करणार आहोत. पाकट मासा तुम्हाला माहिती आहे का? माहीत असेल तर पाकट मासा हा खूप चविष्ट असतो आणि ह्याचं जे कालवण बनवतो ते सेम टू सेम मटणासारखं लागतं. तर ते आपण कसं बनवायचं ते आज बघूया. तर पहिल्यांदा बघूया, पाकट मी ज्या कोळणीकडून घेतलाय तिने पाकट कापून दाखवलेलं आहे, ते तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवते आणि त्यानंतर आपल्या रेसिपीकडे वळूया.
पाकट मोठा नाही काय?
चॅनल
हा.
सी फूडमधील हा एक प्रकार आहे पाकट मासा. त्याला stingray असे देखील म्हटलं जातं आणि ह्या धुवून सुद्धा घेतलेला आहे, त्याचे असे पीस करून आणलेले आहेत. तर आता आपण पाकटाचं मटण बनवूया आणि तेही आगरी पद्धतीमध्ये. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. चांगले 2 चमचे होतील इतकं तेल घातलेलं आहे. तेल तापून द्यायचं आहे. तर हे पाकटाचं मटण, त्यामध्ये जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला रेसिपी करतानाच सांगणार आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा होईल इतकं जिरं घालूया. 1 छोटा चमचा होईल इतकं जिरं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता जिरं चांगलं फुललेलं आहे. गॅस मंद आचेवर करायचं आहे. 2 चक्री फूल, थोडीसे दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र, 1 मोठी वेलची, 2 छोट्या वेलची, 3-4 मिरीदाणे घातलेले आहेत, 3-4 त्रिफळा घालते. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामधून सौम्य सुवास येईल इतकेच ते परतायचे आहेत. मस्त सुवास आलेला आहे. आता आपण त्यामध्ये चिरलेला कांदा घालूया. इथे बारीक चिरलेला 1 कांदा घेतलेला आहे, कारण पाकट छोटा आहे, 1 कांदा पुरेसा आहे. तुमच्याकडे कांद्याचा जर बरिस्ता असेल तो टाकला तरी सुद्धा चालेल, पण मी इथे कांदा फोडणीमध्ये चांगला गोल्डन फ्राय करून घेणार आहे.
तर कांदा गोल्डन करून घेऊया. कांद्याचा रंग चेंज झालेला आहे, चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता त्यामध्ये आपण 7-8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घालूया आणि 1 इंच होईल, 1 इंचापेक्षा थोडंसं कमी आलं घेतलंय ते सुद्धा ठेचून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल आलं लसणाची ती घातली तरी सुद्धा चालेल, पण ठेचून घेतल्याने खूप छान चव येते, टेक्स्चर देखील खूप छान येतं. हे सुद्धा आपल्याला चांगलं गोल्डन ब्राऊन करायचं आहे. व्यवस्थित सोटे करून घेऊया. कांदा आलं लसूण मस्तपैकी परतून झालेला आहे. आता मसाले घालून घेऊया. हळद घालून घेऊया 1 चमचा, 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे, कारण फोडणी करपून द्यायची नाही. फोडणी करपल्यावर कालवणाचा कलर आणि त्याची जी चव असते हे दोन्ही बदलतं. तर आता आपण हे मसाले देखील परतून घेतलेले आहेत. खूप छान असा सुगंध बाहेर आलेला आहे. आता त्यामध्ये आपण पाकट घालून घेऊया. पाकट घालून झालेला आहे. तो फोडणीमध्ये एखाद मिनिट परतून घ्यायचा आहे. पाकट मस्तपैकी परतून झालेला आहे. गॅस आता हाय फ्लेमवर आहे. आता आपण त्यामध्ये गरम पाणी घालूया आणि पाणी घालताना गरमच घालायचं आहे, कारण मग कालवणाला चांगली उकळी येते. हे बघा, पाणी टाकल्या टाकल्या चांगलं बॉईल झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जसा रस्सा हवा आहे किंवा तुम्हाला सुका हवा आहे तर तुम्ही त्याप्रमाणे पाणी घाला. तुम्हाला जर रस्सेदार हवे असेल तर तुम्ही जास्त पाणी घाला, तुम्हाला सुकं मटण हवं असेल तर तुम्ही कमी पाणी घाला. तर मी आता पाकट शिजायला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घातलेलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ सुद्धा घालून घेऊया. इथे मी सैंधव मिठाचा वापर केलेला आहे, तुमच्या चवीनुसार घाला. मीठ हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच त्यावर झाकण देऊन 5 ते 7 मिनिटं पाकट शिजायला ठेवायचं आहे. गॅस आता मीडियम आचेवर ठेवायचा आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवूया आणि 5 ते 7 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. 7-8 मिनिटं झालेली आहेत. पाकट चांगलं शिजलेलं आहे. आता आपण सुक्या खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया.
एक चमचा वाटण घातलेलं आहे. वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. पाकटावर झाकण देऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो पाकटाचं मटण तयार झालेलं आहे. हे तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतं. तुमच्याकडे भात केलेला असेल तर गरम गरम भातासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकताय खूप छान असं कलर आलेला आहे आणि खूप मस्त दिसत आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.